माझं नाव ना मॅडम संदीप ज्ञानोबा वानवडे आहे. तर मी इथं शिरगाव, प्रति शिर्डी शिरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे इथून मी ऑनलाईनची सर्व कामं करतोय. ओके. तर माझ्या वैयक्तिक तर हीच माहिती आहे.
ओके.
ओके.
सर, आपण गेल्या 30 दिवसांपासून माहिती बाजारच्या ई सेवा स्टार्टअप बिझनेस सक्षम कोर्समध्ये आपण जॉईन झालेलो आहोत. तर हा एकंदरीत पहिला दिवस ते 30वा दिवस या दरम्यानच्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
नाही नाही, खरंच छान मॅडम, एकदम चांगल्या पद्धतीने, एकदम समजेल अशा भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये प्रेझेंटेशन करून एकदम छान अशा पद्धतीने आम्हाला शिकवलं आणि खरंच समजून आलं आम्हाला ते सर्वच. काही मला त्याच्याबद्दल काहीच हरकत नाही, छान वाटलं एकदम.
ओके. आपण कोर्स डिझाईन करताना PPT आणि प्रॅक्टिकल दाखवलं, तर ही एकंदरीत शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते?
बरोबर. एकदम एकदम छान आहे. खरंच म्हणजे मला विश्वासच वाटत नाही की असं ऑनलाईन मध्ये असं पण होऊ शकतं. खरंच चांगल्या पद्धतीने तुम्ही खरंच शिकवलं. ऑनलाईन PPT आहे अथवा खरंच प्रॅक्टिकल आहे, परत प्रश्न उत्तर अथवा आपलं पण काही म्हणणं आहे ते जाणून घेतलं सर्वांचे, म्हणजे फीडबॅक पण घेतले ना तुम्ही, आता फीडबॅक पण घेतायत, छान वाटतंय खरंच.
<laughs> ओके.
असं कुठे होऊ शकत नाही, फक्त माहिती बाजारमध्येच होऊ शकतं.
<laughs> Thank you so much. आता जसं की आपण ह्या 30 दिवसांमध्ये वेगवेगळ्या सर्व्हिसेस बघितल्या, तशा आणखीन काही ऍडव्हान्स सर्व्हिसेस असतात, जसं की आता तुम्ही तर या क्षेत्रामध्ये बरेच वर्षांपासून आहात आणि तुम्ही वेगवेगळ्या सर्व्हिसेसमध्ये काम करता, पण मोठ्या मोठ्या सर्व्हिसेस जसं की PF आहे, त्याच्यानंतर GST registration आहे, ITR filing आहे, तर अशा विषयांसोबत जर माहिती बाजारने ऍडव्हान्स कोर्स लॉन्च केला तर याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट होण्यासाठी इंटरेस्टेड आहात का?
बरोबर. येस. 100% मॅडम आहे. 100% मी जॉईन होण्यासाठी इच्छुक आहे आणि मी तर जोपर्यंत आहे पाहतोय, पण मी माहिती बाजारचं कोणतं पण सेशन असेल तर 100% अटेंड करेन. मला त्याच्यामध्ये काही वाटत नाही की बाबा मी नाही करणार असं.
ओके.
आणि खरंच युजफुल आहे, चांगलं शिकवतात आणि समजून येतं सर्वच गोष्टी.
ओके. हा कोर्स लावल्यापासून तुम्हाला पूर्ण सपोर्ट मिळाला का पूर्ण mahitibazaar टीमचा?
मिळाला मॅडम, 100% मिळाला मला सपोर्ट.
म्हणजे कुठल्या पॉइंटला तुम्हाला असं वाटलं का की नाही, हे सपोर्ट म्हणतात पण आम्ही कॉल केल्यावरती आम्हाला तेवढं एंटरटेन केलं जात नाहीये?
नाही नाही, खूप चांगला सपोर्ट मिळतो, काही अडचण नाही तसं त्याच्याबद्दल. तर तुम्ही जे शिकवलं खरंच छान शिकवलेलं आहे. असं कोणीच मला वाटत नाही मार्केटमध्ये तर शिकवतं, कारण मी जवळजवळ 14 वर्ष झाली मॅडम मी ऑनलाईनची कामं करतोय. तर असं मला तर कोणी आतापर्यंत भेटलं नाही. मी बऱ्याचशा मोबाईलच्या दुकानामध्ये जाऊन बघतोय, कारण मीच आता फिनो पेमेंट बँकेमध्ये जॉब करतोय मॅडम.
हा.
ओके. हा, तर माझ्याकडे 350 मोबाईलचे दुकानवाले आहेत माझ्या अंडर.
तर मी पण ट्रेनिंग देतो त्या लोकांना नवीन बीसी पॉईंट घेतल्यानंतर, पण आम्ही पण एवढी ट्रेनिंग देत नाही, तुम्ही एवढी दिलेली आहे आम्हाला खरंच.
<laughs> Thank you, thank you. Okay, मार्केटमध्ये खूप सारे online services शिकवणारे कोर्सेस असतात, म्हणजे आपण त्याचे ऍडव्हर्टाइजमेंट पाहत असतो.
खरंच. बरोबर.
तर एकंदरीत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता तुम्ही इतरांना सल्ला देताना काय म्हणाल?
ऑब्विसली ना मॅडम, मी कोणी पण माझ्या पर्सनमध्ये ई सेवाचा बिझनेस करणारा कोणी पण पर्सन असेल अथवा त्याला जर थोडंसं नॉलेजची कमतरता असेल अथवा तो भीत असेल, तर मी डायरेक्टली कॉन्टॅक्ट माहिती बाजारचा देईन. आणि मला एवढे 100% माहिती आहे की बाबा mahitibazaar त्याच्या प्रश्नाची उत्तरे देईल, त्याला कुठेच अडचण येणार नाही.
<laughs> Thank you, thank you so much. भरपूर तुम्हाला यश मिळो आणि अशीच तुमची प्रगती होत राहो आणि तुम्ही mahitibazaar सोबत कनेक्टेड राहू हीच आशा. Thank you so much join.
Thank you, thank you madam.